जय महाराष्ट्र मित्रांनो, जय खानदेश. आज आपण आलो आहे शहाडमधील पाचवा मैल या ठिकाणी. या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, प्रत्येक हा व्यक्ती श्राद्ध करण्यासाठी आलेला आहे. आणि आपल्या ज्या घरी आपण 9 दिवस ज्या गणपती बाप्पाला धूमधडाक्यात घरी आणतो, त्या गणपतीची बघू शकता काय परिस्थिती आहे. कृपया करून हे कुठल्याही अंडरमध्ये येत असेल, उल्हासनगर महानगरपालिका असो किंवा अंबरनाथ महानगरपालिका असो या कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो, या ठिकाणी बघू शकता आपण, श्राद्ध केल्यानंतर जे कपडे बदली केले जातात ते कपडेही ह्याच ठिकाणी टाकले जात आहे. बाजूला बघू शकता आपण, आणि त्याच ठिकाणी आपल्या गणपतीच्या मूर्त्याही आहेत. कृपया करून उल्हासनगर असो, अंबरनाथ असो या कल्याण महानगरपालिका असो, कोणाच्याही अंडरमध्ये येत असेल त्यांनी कृपया करून ह्या मूर्त्या बाहेर काढून त्या नष्ट कराव्यात. म्हणजे कुठल्या धर्माचा असो किंवा कुठल्या भावनेशी, धर्माच्या भावनेशी अपमान होऊ नये. कृपया करून या मूर्त्या काढून एखादा खड्डा करून त्या नष्ट करण्यात यावा, जेणेकरून कोणाच्या भावनांचे दुःख, कोणाच्या भावना दुखावल्या नाही पाहिजे. कृपया करून याच्याकडे सर्वांनी लक्ष देणे गरजेचे आहे. आणि प्रत्येक लोकप्रतिनिधीने याकडे आपण, प्रत्येक लोकप्रतिनिधीने म्हणजे कुठल्याही पक्षाचा असो, त्यांनी याच्यासाठी पाठपुरावा करणे गरजेचे आहे मित्रांनो.
हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तो राजा विनायका, राजा विनायका, राजा विनायका, राजा विनायका, राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू.